बुकू उठ ना लवकर, चल.
उठ उठ लवकर, स्कूलला जायचंय बटो. अंथरूण पण काढून टाकले बेटा, आता काय चटईवर झोपणार आहे? चला उठा, चल चला चला. अरे स्विमिंग चटईवर, चल चल, चल. आंघोळ कर बेटा, स्कूलला लेट होणार मग आपल्याला. आता तर चटई पण काढली, उठशील आता?
नाही.
का रे, स्कूलला नाही जायचं? स्कूलला नाही जायचं? नाही जायचं स्कूलला? स्कूलला नाही जायचं? स्कूलला नाही जायचं?
ए चल बाथरूम मध्ये चल लवकर, आता फटके दे ना मी.
हा फटके पडतील आता, चल. नाही उठणार तू स्कूलसाठी? टीचरला फोन करू? करू टीचरला फोन? बोलव टीचरला फटके द्यायला. चल बेटा आंघोळ कर लवकर, मी तुला स्कूटीने सोडायला येतो, स्कूटीने. मग असं खांद्यावरती घेऊन चालतो असं उचलून, ठीक आहे? मग तुला वॉक करत जायचंय, चालत जायचंय, चालून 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 जायचंय. स्कूलला जायचंय की नाही?
चल हा चल तू ये. एबीसीचं नाही भरलं, इंग्लिश राईम आणि
चल बेटा लवकर. बाय बाय कर, बाय कर, बाय बाय.
बाय.
जा बाय बाय तू. Good morning friends, welcome to the new vlog. Bhavyala जे सध्या स्कूलमध्ये सोडून आलो, आता मी माझी तयारी करतो. आजचा दिवस जरासा धावपळीचा असणार आहे. हो, त्या अगोदर पूजा पोहे बनवते, तर मी पहिला नाश्ता करतो, नंतर जेवायला जातो. का पहिला आंघोळ करून घेऊ?
जेवायला नाश्ता कर, मी आले, मी जाते पटकन आंघोळीला.
म्हणजे ते नाश्ता हो. तर बुकू आली स्कूलमधून. आता बुकूनी स्कूलमध्ये मस्ती करून आली, फायटिंग वगैरे करून, तिला खूप ओरडा पडला आज. तर ती झोपली टीव्ही बघत. पूजा, मी जाऊन येतो बँड्राला, SBI मध्ये जायचं होतं, ते KYC update करून जॉईंट अकाउंटचं जायचं. थोडंसं पोस्टपोन केलं फ्रेंड्स पुढे. मी जस्ट पटकन लंच करतो आणि मग निघतो. ॲक्च्युली मला पोचायचं त्यांचं SBI. आता बँक तुम्हाला माहिती असेल, 3:30 3 वाजता वर्किंग वगैरे बंद करतात. आता होत आहेत आणि आता होतात आहे 2:30, म्हणून पटपट संपवून निघू बँकेत.
पोहोचलो फ्रेंड्स बँकच्या बाहेर बरोबर 3ला 2 मिनिटं असताना. जाऊन आलो फ्रेंड्स बँकमधून. आता गेलो होतो आपण 3च्या आसपास, राईट? निघालो बरोबर 5ला 5-10 मिनिटं कमी असताना. आता एकदा मम्मीला फोन करून विचारतो.
येणार आहेस मग घरी?
हा, मग आता इथेच आहे, महात्मा गांधी शाळेच्या इथं आहे. तर मी म्हटलो काय लवकर निघतो मम्मी, नाही तर ट्रॅफिक असेल तर. थांब मग येतो.
Bhaavya नाही आली?
नाही, मी एकटाच, मी स्कूटीवरून आलो ना पटकन, इथं बँकेत जायचं होतं म्हणून. चला, इतक्या जवळच आहे, 2 मिनिटावरती तर मम्मीला भेटूनच जाऊ. आणि इथे I think post ऑफिसची तयारी चालू झाली बनायला, कारण की तिकडचं जे मंदिराच्या इकडचं पोस्ट ऑफिस आहे ते तुटणार आहे ना.
तुला फोन करेल तो.
म्हटलं मी एक कामाने भायखळ्याला चाललोय, मी तिथं काम आटपतो आणि मग पप्पा रिटर्न घरी येईल आणि मग आपल्या घरी येईल, ठीक आहे?
हा, ठीक आहे, बाय.
हा चल, बुबू झोपली आहे का?
उठली.
अच्छा अच्छा, बघ काळजी घे, चल बाय.
बाय.
चला फ्रेंड्स, मी बोलतोय काही दिवस झाले या त्या धावपळीत आहे, काय काय आहे ते समजेलच थोड्या दिवसांमध्ये. आणि त्यात आज पप्पांनी, बाप रे, नंतरच जेव्हा सांगेल या गोष्टीबद्दल सविस्तर तेव्हा तुम्हाला समजेल. बट आता सध्या तर I would like to keep it for later. ठीक आहे, आता आपल्याला भायखळ्याला जायचं आहे. बस तुम्ही हे लक्षात ठेवा, जमलं तर प्लीज लक्षात ठेवा की मी या या दिवशी भायखळ्याला गेलो होतो एका कामासाठी. ते नंतर सांगेल काय ते. बर्डन सांगतो नंतर, येत्या काही आठवड्यात किंवा या महिन्यातच. ओके, चला निघू आता भायखळ्याला. त्यात मी येणार म्हणून मम्मीनी मसूरची डाळ बनवून ठेवलेली, कारण की आज गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये ॲक्च्युली पाणी पहिल्यांदा उशिरा आलं, जे की सकाळी 4-5ला येतं, बट आज ते 3ला आलेलं काहीतरी, दुपारी 3ला सोडलं वाटतं त्यांनी. त्याच्यानंतर मग सगळे घरातली कामानी येते आटपली, म्हणून मम्मीनी पटपट माझ्यासाठी मसूरची डाळ बनवलेली. बट मी म्हटलं नको, आता हे जाणं इम्पॉर्टंट आहे सध्या. चला आपण पोचू आणि बाकीचं पुढे गेलो कंटिन्यू करू. आता होता ते 5-6. बघू भायखळ्याला मला वाटतं वेट टाइम लागेल. आपलं हे पेट्रोलचं दिसत नाही, किलोमीटर खराब झालाय, म्हणून जसं एकदा चेक करून घेऊ. पेट्रोल आहे आहे आहे, कारण की थोडं लांबचं ट्रॅव्हल आहे, तर मध्येच प्रॉब्लेम नको कसला. आता चान्सेस नाही, आता रॉंग वे हे ते ओबड धाबड सगळं काय पटपट पटपट जाऊन आपल्याला पोहोचायचं आहे, because ट्रॅफिकचा पण टाइम आहे, ऑफिस सुटायचा पण टाइम आहे. तर अशा तर 38 मिनिट दिसतात आहे. एक एक सेकंड आज प्रिशियस आहे, स्टॉप पाहिजेच नाही. 5-5च्या चक्करमध्ये आपण ब्रिजवर गेलेलो, आता रिटर्न खाली होऊन आता परत या रस्त्याने जायचं.
हे बघा हे गुगल परत मला यू टर्न घेऊन परत या रस्त्याने, म्हणजे मी आलेल्या रस्त्याला परत जाऊन परत लेफ्ट घ्यायचं. असा 3-4 वेळा टाइम वेस्ट झाला ना ह्याच्यामुळे. हे गुगल मॅप्स इतकं सतवत आहे ना. आता मी पुढे आलो तर परत यू टर्न घेऊन लेफ्ट दाखवत आहे. ह्याच्यातच अर्धा टाइम गेला ना, तर आतापर्यंत पोहोचलो असतो. तर आता 3 मिनिटावरतीच आहे, बट मला परत टर्न घेऊन मग परत लेफ्टला जायचंय. हा, आम्ही ऍक्च्युली इथं थांबलोय महाराणा प्रताप यांचा. मग कोणत्या साईडला आहे? तर गुगल वरती तेच दाखवलंय.
तुमको बता देता हूँ। ठीक।
परत कन्फ्युजन, कारण की हे लोकेशनच गुगल वरती चुकीचं दाखवत होता.
हाँ हाँ, ठीक है ठीक है ठीक है ठीक है ठीक है। ब्रिज के ऊपर से जाने का, जब राइट मारोगे ना.
हा, बेकार लेट झालं, बेकार. पोहोचलो आपण बँकमध्ये आणि लेट झाला.
तर झाली आहे संध्याकाळ. मी आवरते घरातली कामं रोजची जी आहे ते. तिकडे मशीन लावायला ठेवले आणि बुग्गू इकडे खेळते तिच्या सायकलने. हा, तर बघा तोपर्यंत बुग्गू कशी सायकलने खेळते ते. ओके. तर Bhaavya तिथे खेळते. तिथे असा थोडाफार घरामध्ये पसारा झाला, तर मी तो सगळा पसारा आवरून घेते. घरात पसारा तर होतं, लहान मुलं आहे म्हटल्यावर घरात पसारा तर होणारच. किती आवरलं तरी तो पसारा होतच असतो. तर मी तो आवरून वगैरे घेते. आणि कालच्यापेक्षा आज माझी जरा तब्येत बेटर आहे, म्हणून सगळी कामं वगैरे करते. हर्षाच्या अगोदर सगळं आवरून घेते.
तर that's it friends, निघू आता घरी. थोडंसं आता आरामात जाऊ. येताना थोडंसं रशमध्ये आलो होतो, पण आता आरामात आरामात जाऊ घरी, कारण की बऱ्यापैकी काम झालंय. आणि मग नंतरला घरी पोचू, पप्पांशी भेटू, परत बोलू. ह्या टायमिंग पर्यंत पप्पांनी त्यांच्या कॉन्टॅक्टने ते बँकमध्ये ते काम करवून दिलं, because it's almost 7, तुम्ही पण बघितलं. आणि जस्ट आपल्या त्या गोष्ट म्हणजे त्या कामासाठी पप्पांनी या टायमिंगला रिलीफ, खूप मोठं बर्डन पप्पांनी ना, सांगतो मी पहिला पण पोचू, घरी पोचू आता आरामात.
मशीन वगैरे सगळं लावून झालंय. मी आता वाल भिजत घातले होते. आणि बुग्गू आईस्क्रीम, बुग्गू कुठे गेली होती? त्या बेबीच्या घरी खेळायला गेली होती, तर तिथून तिने आईस्क्रीम आणलंय. हा, त्याचं उचलून.
हा कळलं फ्रेंड्सना कळलं. वाल वगैरे आता भिजत घातले, त्याची भाजी बनवेन. त्या अगोदर थोडंसं वाटप काढते, संपले. वाटपाशिवाय माझं जेवण होत नाही, म्हणजे नेहमी असं नाही पण लागतं मला. तर मी ते पटकन करून घेते. हर्ष अजून आला नाही आहे, एका तासात पाणी येईल, त्याच्या अगोदर सगळं आवरून घेते. आणि इथे असा हिचा खेळ चालू आहे बघा. हे सगळं आता कसं आहे, क्लीन अँड नीट आहे. थोड्या वेळाने पुन्हा ते विस्कटणार आहे आणि पुन्हा पसारा करणार आहे. चालूच राहील. आणि मग तुम्ही बोलता की घर आवरत नाही पूजा करून. घर आवरते, पण आमच्याकडे एक मेंबर आहे ना, तो पसारा करतो. हा तो मेंबर आहे.
जितकं लवकर जाताना आपण पोहोचलेलो तितकंच येताना उशीर झालाय जास्त. खूप ट्रॅफिक, खूप म्हणजे खूप ट्रॅफिक. ते झालं. हो.
अतिउत्तम. हरिओम. नमस्कार. तुझं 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 काम झालं, तू खुश आहेस.
<laughs>
मी पण आनंदी आहे. हा? तुला आनंदी.
अरे मी सगळी आता मी थांबता मी तोंडावर पाणी मारतो, कारण की ना सगळी धूळ ना माती बिती सगळी नाका तोंडात घुसणार आहे.
अच्छा, थोडेसे एक एक चिमूटभर साखरेचं मिठाई आहे.
हो एवढं
आंबा काय संत्रा बर्फी घे.
एवढी ठीक
खा ना, तुझ्यासाठीच ठेवली तरी.
आहे दे.
मी ते वाल सोलत बसले आणि माझ्यासोबत एक माणूस काय करतोय ते बघा. त्याने पण सोबत हा डिश घेऊन आला वाल सोलायला, पण काय चालू आहे ते तुम्ही बघा. काय चालू आहे? त्याच्यात हात नाही घालायचा. तू वेगळी इथे वेगळी डिश घेऊन आली आहे. मागे सरक, मागे सरक, मागे सरक. आणि हे वालाचं काय प्रकार केलंय बघा. सोलायला सोलायला येत नाही म्हणून ते कुस्करून टाकून दिले तिने. तिला सांगितलं असं दाब, असं दाबायचंय बघ, असं दाबलं ना का ते बाहेर येते बघ. हा मग तसं तू कर. हे घ्यायचं देते. डन डन करशील ना? बिचारी मगासपासून मला प्रॉपर मदत करत होती.
आजच एक इम्पॉर्टंट वस्तू पण डिस्पॅच झाली, त्याची येत्या काही आठवड्यात वगैरे दिवसात खूप गरज पडणार आहे. हे सगळं ओव्हरऑल जे तुम्ही बघताय काही दिवस मी जातोय धावपळ इथे तिथे कुठे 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 चालू आहे खूप सारं. हे आरामात सविस्तर बसून एका ठिकाणी बसून सांगेल. हो मॅम?
ओके, व्यवस्थितपणे
हां, आरामात बसून बोलेल तेच.
हँडल झाली पाहिजे ही गोष्ट पूर्णपणे.
तर तेच आज जे थोडं वेळ लागणार होतं ते पप्पांनी एकदम बोलतात ना, एकदम असं मोठंसं एकदम असं हेच कमी करून टाकलं, बर्डन टाईप एक एकदम स्मूथ.
माझ्या
ते पण बियॉन्ड the time SBI वाले संध्याकाळपर्यंत जे जाऊ दे, संध्याकाळी ते झालं.
टेन्शन.
आता नाही येत पप्पा, आता बाहेर गेलेत ते, येतील कदाचित थोड्या वेळात. पण आता रिलॅक्स आहे थोडं. अजून आता थोडे दिवस अजून धावपळ चालू राहील, आहे की ना मॅम?
हो.
हे कोण आहे रे?
कुणी फोन केला? तू फोन केला? कशाला?
कशी मग?
करा, तिला कळतंय आता फोन करायचा, कट करायचा आणि लावायचा. ती स्वतःच फोटो बघते कोणाचा आणि फोन करते. ठेवू मी?
बोल.
हा, काय झालं? हार्ट ब्रेक झाला काय? कुठे?
<laughs>
काय? कोणाला तरी बोलव ट्रान्सलेट करायला. पूजाला बोलव. किती 5%च बॅटरी. काय झालं पूजा?
बरं नाही का तिला मग?
ते काय झालंय, तिने स्वतःहून काय मोबाईल घेतला नाही, स्वतःहूनच काय करते, सगळा तिचा पसारा करून.
नाही, ती काहीतरी सांगते ना, फुटला का ब्लास्ट झाला काय?
काय झालंय कुकू?
बेटा चल मी फोन ठेवतो, मी आजीसोबत बोलतोय.
<laughs>
<laughs> 2 मिनिट कशाला? हा काय? हा काय झालं? ओके ठीक आहे, चल बाय बटू, बाय. काय बोलू बेटा? मी आजीकडे आहे, मी काहीतरी बोलतोय इम्पॉर्टंट, मी तुला नंतर फोन करतो. ओके? मग कट केला, कट पण केला.
बाबू, तू भाव्याला कधीही ओरडू नकोस. नाही, पूजालाही सांग माझ्याकडून की इतकं त्याला तिला फुलासारखं जप.
तेच करतो, पण ती नाही मग. आज तिने खूप शाळेमध्ये जरा जास्त एका पोरीसोबत फायटिंग केली तिने, त्यामुळे मग तिला दुपारी थोडासा ओरडा पडला पूजाकडून, माझ्याकडून.
नाही, तरीही तिला प्रेमाने समजवायचं की बाळा हे असं करू नकोस. आणि तिला तू नाही, कारण हे लहान मुलं आहे, त्यांना काही कळत नाही आणि त्यांना जेवढं प्रेमाने समजवेल तेवढं चांगलं आहे.
ते नाही ऐकत ते.
तर तिला सांगायचं की प्लीज ओरडू नका, दोघांनाही मी सांगते. आणि आजपर्यंत मी कधी तुला ओरडले का हे तू सांग.
मला नाही ओरडली कधी.
मी कधीच तुला ओरडले नाही किंवा असं पट्टीने मारलं नाही की हे का केलंस किंवा काय <laughs> नाही बाबा.
नाही. हा, पण मी तसं नव्हतो ना जिद्दी की मारामारी करेल कुणासोबत. हिनी स्कूलमध्ये आज समोरची बेबी होती ती हिला टॉईस देत नव्हती, म्हणून मग दोघींमध्ये फाईट झाली अशी. आणि मग ते बरोबर नाही ना शाळेत जाऊन असं सगळं करणं, म्हणून मग पूजाने थोडं घरी आणल्यावरती मी पण तिने पण दोघांनी तिला थोडं दमदाटी केली.
नो सॉरी बेटा, तिला प्रेमाने समज.
आणि मी तर तत्पण देतो तिला आजकाल कधी कधी
नको नको, सॉरी बेटा.
फटका फटके.
नो, तिला अजिबात ओरडू नका, काहीच ओरडू नका, फक्त प्रेमाने सांगा.
ऐकत नाही, तिला थोडी तरी असं वाटतं भीती राहिली पाहिजे की हे ओरडतात ते म्हणजे सिरियस आहे.
नो नो सॉरी. <laughs> कारण हे बघ, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.
हम्म.
मी एक दिवस म्हणजे ऑब्झर्व केलं की काही मुलं रागीट असतात, काही मुलं शांत असतात.
हम्म.
पण एक दिवशी मी भाव्याचा राग मी बघितलाय, <laughs> एवढीशी आहे तरी सुद्धा तिचा राग तिने अशा पद्धतीने व्यक्त केला ना की बस रे बस.
हम्म.
म्हणून अशा मुलांना खूप प्रेमाने बोललं तर चांगलं.
बघू, प्रेमाने ते ऐकलं तर ठीक. तू काय उसळ गिसळ ठेवली गॅसवर? मस्तपैकी वास येतो त्याचा.
<laughs>
चल लंच करून घेऊ आता. खाल्ले मी ते मगाशी पेढे ना.
हे पण खाना, हे पण घेऊन जा.
मी मगाशी तुमच्याशी एक गोष्ट शेअर केली होती की मगाशी सगळं घर साफ होतं, फक्त एका व्यक्तीमुळे पसारा होतो. तर बघा, झाला झाला की नाही पसारा? काय लाव? लायन लाव, थांब लावते, उठ लावते. तर जेवण झालेलं आहे. मी Bhavyala जेवण बनवते. जे कोणी बोलतात नाही की Bhavyala मी पौष्टिक जेवण देत नाही किंवा खायला देत नाही, रोज ब्रेड देते, ब्रेड हे खायला देते, असं काही नाहीये. हे आहे Bhavyala जेवण. ह्याच्यात मेथीची भाजी, वालाची भाजी, भात, चपाती हे सगळं देते मी खायला. बुकू, हे सर्व तू खाते की नाही? हा.
काही आहे अहमदाबाद म्हणजे आम्ही गेलेलो ना पप्पा, पूजाला दे.
हा, पप्पा गेले होते अहमदाबाद.
हा.
हो, चल बाय.
हा, Bhavyala पप्पा. आणि सावकाश जा बेटा.
हा बाय.
हा, गाडी सावकाश चालवा.
हो, टाटा. बस. तर निघूया फ्रेंड्स आता घरी. पाऊस पण पडायला लागलाय. एक रिलीफ एक मोठ्या प्रकारचा, ते पण सांगेल थोड्या दिवसातच काय ते. आता पहिला घरी पोहोचू. आजीने विश केलंय बुकूला आणि पूजाला.
कशाबद्दल? कशाबद्दल?
ते माझं एक काम होतं छोटंसं मोठंसं, त्याच्यासाठी. आणि आजी बोलली की Bhavyala मारू नका, ओरडू नका.
ते बघ, ते बघ.
काय बेटा ते वायर
हर्षला सांग काय जेवलीस तू?
काय जेवली बेटा?
आणि आणि हा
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 बटाटा,
बटाटा पण अजून
बटाटा
अजून हा
काय
नीट नीट सांग, नीट सांग. नाही, नीट सांग. वाल. वाल.
भात आणि वाल खाल्लं. हा हे काय सांगते हे फोनवरती पण सांग. <laughs> काय सांगते, सांगत होती फोनवरती?
मला माहितच नाही तिने तुला फोन लावला काय केलं, खरंच मला माहिती नव्हतं.
समजलं मला ते, पण तिने काय सांगत का ते? मी काढतो व्हिडिओ. <laughs> मी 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 बेटा बेटा प्लीज. आपण मूवी बघायला गेलेलो ते. हा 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 अच्छा
हा, ते असं केलं होतं आणि पोट फाडलं होतं ना, ते सांगते ती. हा. हम्म.
अच्छा, पोट फाडलेलं.
असं असं बसला आणि असं नखाने कसं केलं.
बरं ठीक आहे फ्रेंड्स, आतासाठी इतका ब्लॉग पुरेसा आहे. पूजा बाय बाय करी फ्रेंड्सला.
बाय बाय, भेटूया उद्या नवीन.
पहिला तू बोल फ्रेंड्सला, बोल फ्रेंड्स भेटूया उद्या. <laughs> बेटा ती जरा हडबडली.